लोणी येथील ग्रामदैवत आदिशक्ती माताबाई, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी शिक्षणासाठी गुलामगिरीतून आपल्याला बाहेर काढलं आणि शिक्षणासाठी महत्वाचं काम केलं व ज्यांची आपण जयंती आज साजरी करू आलो, असे महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, भाऊसाहेब देशमुख या सर्व महान विभूतींना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री डॉक्टर देवराजी बोबडे काका, कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्री पवार काका, प्रमुख पाहुणे आपले रहिवाशा नियोजन ग्रुपचे दीपक काका व या ठिकाणी जमलेले सर्व अतिथी, मान्यवर, बाहेरगावून आलेले विशेष संतोष भाऊ, सर्वांना मी सर्वप्रथम नमस्कार. महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त जमलेलो आहोत. मानसिक गुलामगिरी जन्माला आली होती आणि मानसिक गुलामगिरीमध्ये हे संपूर्ण आपलं भारत हा डुबलेला होता आणि ह्या मानसिक गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी एक सूर्याची गरज होती. या मानसिक गुलामगिरीतून बाहेर काढण्यासाठी सूर्याची गरज होती. आणि तो सूर्य म्हणजे जेव्हा उगवला तो म्हणजे क्रांती सूर्य jyotiba phule, क्रांती jyotiba phule आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले या दोन जेव्हा उभयंताचा जन्म झाला आणि खऱ्या अर्थानं गुलामगिरीतून, मानसिक गुलामगिरीतून आपल्याला सुटका भेटली. खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिराव फुले यांचा जेव्हा जन्म झाला तेव्हा ती सामाजिक स्थिती जर आपण पाहिली तर त्यावेळेस खूप वेगळी गोष्ट होती. समाजामध्ये अज्ञान असं पसरलं होतं की लोकाले हात लावला म्हणजे पाप वाटायचा, म्हणजे माणसाने माणसाला हात लावला म्हणजे माणूस विटाळ आला माणसाले, एवढी मानसिक गुलामगिरी होती. विचार करा आपल्या डोक्यात की काय गुलामगिरी असेल त्यावेळेस मानसिक, आणि यातून बाहेर काढायला कोणी तयार नव्हतं. जेव्हा महात्मा ज्योतिराव फुले जन्माला आले त्यावेळेस लोक जन्माला आले नाही का? बाकीचे आले ना, भरपूर लोक जन्माला, पण mahatma phule कडूनच ते कार्य काय झालं? कारण की mahatma phulenच्या डोक्यामध्ये हा ज्ञानाचा प्रकाश होता आणि त्या प्रकाशाचा त्यांनी काय केलं की सूर्यग्रहण सगळ्यांच्या अंगावर टाकले. जसा सूर्य सगळ्यांच्या अंगावर किरण असतो, कोणाचा भेदभाव करत नाही, त्याच पद्धतीनं mahatma phule यांनी आपल्या ज्ञानाचा प्रकाश सर्वांवर टाकला. त्यांनी जातपात पाहिली त्यावेळेस आणि प्रत्येकाला गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी, मानसिक गुलामगिरीतून मुक्त करण्यासाठी प्रयत्न केले.
महात्मा ज्योतिराव फुले यांनी समाज व्यवस्थेत लढले होते. जेव्हाची समाज व्यवस्था खूप वेगळी होती आणि समाज लढताना त्यांनी त्यांच्या लक्षात काय केलं पाहिजे, तर सामाजिक काम केलं पाहिजे, शैक्षणिक काम केलं पाहिजे. आपल्या नवी आशा नवी दिशा ग्रुपचे जे आपले तीन ब्रीदवाक्य आहे, सामाजिक, शैक्षणिक आणि धार्मिक, त्यामधले तीनही पार्ट त्यामधले mahatma phule यांनी घेतले होते आणि त्यांचाच अनुकरण आपण आज ग्रुप आपला करत आहे. सामाजिक काम करत असताना त्यांनी समाजाची स्थिती पाहिली, समाजामध्ये काय चाललं पाहिलं, समाजामध्ये काय कुठे अन्याय होऊन राहिला आणि त्या अन्यायातून आपल्याला कसं बाहेर काढता येईल बाकी सर्वांना, त्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे, तर सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सत्यशोधक समाज, सत्यशोधक समाजामध्येच काय दडलेला किंवा नावामध्येच सत्य आणि शोध, सत्याचा शोध माणसाने घेतला पाहिजे. खरंच माणसानं माणसाला हात लावला विटाळ येतो का, शोधलं पाहिजे माणसानं. सत्यशोधक, सत्य शोधलं पाहिजे काय तर सत्यशोधक समाजाची स्थापना केली आणि सत्यशोधक समाजाची स्थापना केली असताना त्यामध्ये सर्वांनी त्यांनी सामावून घेतलं आणि सांगितलं की सत्यशोधक समाजाच्या पद्धतीने जर आपण चाललो तर आपण या गुलामगिरीतून निश्चितच मुक्त होणार आहोत. म्हणून त्यांनी सामाजिक काम केलं. त्यांच्या लक्षात आलं की सामाजिक काम सोबत आपल्याला शैक्षणिक काम करावं लागेल, म्हणून सर्वप्रथम बहुजनासाठी शाळा चालू केली आणि त्यांच्या लक्षात आलं की फक्त माणसांची शाळा चालू करून जमणार नाही, तर एक जर परिवार आहे, कुटुंब आहे, तर त्याचे प्रमुख जरी माणूस असला पण खरी नीव हे कोणाची हाती असते, स्त्रियांच्या हाती असते. कारण की स्त्री ह्या कुटुंबाची खूप महत्वाची असते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलं आहे, जिच्या हाती पाळण्याची दोडी ती जगाती उद्धारी, ऐशी वरील थोडी थोडी शेकडो गुरु यांनी, बरोबर आहे. म्हणून ही थोडी जर स्त्री आहे तर मग हिला शिकवलं पाहिजे. मग त्यांनी सावित्री फुलेंना म्हटलं की सावित्री, या महिलांना मुलींना शिकवलं पाहिजे का. सावित्री फुलेंना म्हटलं की मी कशी शिकवणार, मला नाही येत शिकवता, मला कोण शिकवणार. तेव्हा mahatma phulenनी म्हटलं की मी तुला शिकवणार. आणि सावित्रीबाई फुलेंना सर्वप्रथम शिक्षित केलं mahatma phule यांनी आणि सांगितलं की आता तू ह्या मुलींना शिकवलं पाहिजे, ह्या ज्या गुलामगिरीच्या मानसिक गुलामगिरीमध्ये ढवळलेल्या आहे पूर्णपणे, त्या स्त्रियांना तू बाहेर काढलं पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जर कुणाला साथ दिली असेल ज्योतिबा फुलेंना, ती म्हणजे सावित्री फुलेंनी. म्हणजे समाजात साथ नंतर पण घरून जर साथ असेल तर तो माणूस काही करू शकते. तेच झालं आणि भरपूर साथ दिला सावित्री फुले. शेवटच्या श्वासापर्यंत mahatma phulenना साथ दिलेला आहे, शेवटच्या श्वासापर्यंत. मग शैक्षणिक काम केलं बघा, म्हणजे सामाजिक काम केलं आणि शैक्षणिक काम केलं. आणि धार्मिक जर म्हटलं आपण तर त्यांनी सांगितलं की ह्या ज्या अनिष्ट हृदय आहे तुम्ही काढल्या पाहिजे आणि तुम्ही शोध घेतला पाहिजे सत्याचा काय. तर त्यांनी जेव्हा फक्त सांगितलं नाही तर लिखाण सुद्धा केलं आहे. त्यांनी ब्राह्मणाचे कसब हे पुस्तक लिहिलं आणि त्यामध्ये लिहिलं की कशा पद्धतीने आपल्याला गुलामगिरी लादल्या जाते, आपल्यावर कशी गुलामगिरी लादली जाते, मग ते वाचलं पाहिजे आपण. त्यानंतर शेतकऱ्याचा आसूड, आसूड म्हणजे चाबूक, बरोबर आहे? आसूड म्हणजे काय? चाबूक होते. मग शेतकऱ्यावर तो चाबूक पळून राहिला तर ते mahatma phule त्यावेळी सांगितलं आणि तो चाबूक आजही पळत आहे. शेतकऱ्यावर चाबूक संतोष भाऊ आजही पळून राहिला. मी तर म्हणतो खऱ्या अर्थानं अंकुश भाऊ, आपल्याला शेतकऱ्याचा जो शेतकऱ्याचा चाबूक पळून राहिला आजही, तुम्ही शेतकरी आहे बरोबर आहे, तर आपण शेतकऱ्याचा तो चाबूक पळून राहिला ना, शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक वाचलं पाहिजे, प्रत्येक शेतकऱ्याने वाचलं पाहिजे. आणि कशा पद्धतीनं पिळवणूक आपल्या शेतकऱ्याची होऊन राहिली, जो शेतीचा माल आपल्याला कमी भावात घेतला जाते आणि मोठ्या भावात विकला जाते, हे mahatma phule त्यावेळेस सांगितलं ना 1800 मध्ये, आपण ते वाचलं पाहिजे. आज आपल्याला त्या अर्थानं गरज आहे. म्हणून mahatma phuleची जयंती ही आपण डीजेवर साजरी केलीच नाही पाहिजे. आणि मी पाहिलं एका ठिकाणी न्यूज वाचली जितूभाऊ, त्यांनी म्हटलं की डीजे बंदी, mahatma phule जयंतीला डीजे बंदी. आम्ही mahatma phule jayanti डीजेवर करणार नाही. आम्ही mahatma phuleची जयंती ही वैचारिक क्रांतीने करणार आहोत आणि आम्ही ह्या वैचारिक क्रांतीनेच mahatma phuleची जयंती करणार आहोत. आणि खऱ्या अर्थानं ते केलीच पाहिजे आपण. आज आपल्या नवी आशा नवी दिशा सामाजिक ग्रुपच्या माध्यमातून आपण 4 वर्षापासून वैचारिकच आपण जयंती साजरा करत असतो. आपण कधीच डीजे वाजवत नाही, कधी कोणतं गाणं वाजवून आपण साजरी करत नाही, कारण की गाणं वाजल्यानं दिमागात फरक पडत नाही. पण पुस्तक वाचलं जर आपण याचा कार्यक्रम घेतला तर आपल्या नक्कीच पुस्तकात आपल्या डोक्यात नक्कीच फरक पडेल. आणि जोपर्यंत आपण पुस्तक वाचणार नाही तोपर्यंत हे मस्तक आपलं शांत होणार नाही. म्हणून शेतकऱ्याचा कसा आपण वाचला पाहिजे, शेतकऱ्यांना आपण या सगळं प्रेरित केलं पाहिजे. mahatma phule बद्दल बोलतो म्हणतो तर आपण भरपूर वेळ बोलू शकतो, कारण की काम संपूर्ण आयुष्य हे समाजासाठीच खर्च केलं संपूर्ण. म्हणजे खऱ्या अर्थानं जर आपल्या शरीराचा आपल्या तन्मन धनानं जर कोणी काम केलं असेल आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत ते म्हणजे mahatma jyotiba phule यांनी. म्हणून अशा महान विभूतींचा आपण आज या ठिकाणी जयंती साजरी करू राहिलो, हे आपलं भाग्य आहे. आणि आज आपण पाहतो की हे नवी आशा नवी दिशा जो सामाजिक ग्रुप आपला आहे, या ग्रुपच्या माध्यमातून आपण हा एक कार्यशाळा आपली आपण या ठिकाणी शिकायला येतो. आज लहान मुलं पाहिले आपण किती सुंदर बोलले या ठिकाणी येऊन. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी म्हटलं, या कोवळ्या कड्या माझी लपले ज्ञानेश्वर रवींद्र शिवाजी आणि उमगता समाजात उमजतील शेकडो महापुरुष. म्हणजे जर हे जर पुरुष लहान मुलं आहे जर चांगले बनले तर नक्कीच मोठे महापुरुष होतील. आज याच कार्यक्रमामधून पुन्हा आपल्याला शिवाजी महाराजांची गरज आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची गरज आहे, mahatma phuleची गरज आहे, सावित्रीबाई फुलेंची गरज आहे ना पुढे पण. म्हणजे असं नाही की झालं बाप आधी घडले म्हणून समाजातली पुढे सुद्धा.